नमस्कार भावांनो, ताईंनो, आजचा एक क्राईम घटना अशी की मेरठमध्ये, उत्तर प्रदेश येथील जो मेरठ जिल्हा आहे त्या मेरठ जिल्ह्यामध्ये एक विद्यार्थिनी नुकतीच कॉलेजमधून रस्त्यानं चालत होती. कॉलेज संपलं आणि ती रस्त्याने आता घरी चालत होती. त्यावेळेस एक तरुण आला आणि त्या तरुणाने त्या मुलीचा हात धरला आणि सांगितलं, म्हणजे तो काही त्याच्या मुलीसोबत छेडछाड केला, विनयभंग केला, त्या मुलीसोबत तो अश्लील पद्धतीने बोलला. ही घटना तिथे CCTV कॅमेरासुद्धा कैद झाली. तेच नव्हे तर एका मोबाईलवर ही घटना शूट केलेली आहे. तुम्ही या पद्धतीचा व्हिडिओ बघत आहात. या व्हिडिओमध्ये एक पुरुष आहे जो को अर्धनग्न आहे, म्हणजे त्याचं शर्ट काढलेलं आहे लोकांनी आणि त्याला बेदम मारहाण करत आहे. कारण हा जो व्यक्ती आहे या व्यक्तीनंच या मुलीला छेडछाड केली होती. जी कॉलेजमधून नुकतीच रस्त्यावर चालत होती आणि चालताना त्याने डायरेक्टली त्या मुलीजवळ आला, हात धरला आणि त्या मुलीसोबत अश्लील बोलला. तेच नव्हे तर त्या मुलीचे हात पकडले आणि काहीही बोलू लागला. तर तेवढ्यात त्या मुलीनं आरडाओरडा केली आणि आरडाओरडा केल्याच्या नंतर जनता जागी झाली. म्हणजे तिथे जनता, काही लोक तिथे आली. लोकांनी आल्याच्या नंतर मग या मुलाला या बाकीचे जे लोक आहेत यांनी चांगलाच चोप दिलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहे. भानुताईंनो, खरंच या विद्यार्थिनीचा दोष तरी काय? तिच्या मनातही सुद्धा असं काही विचार नाही. तिचं मन एकदम प्रांजळ, स्वच्छ, जे की तिला शिक्षण शिकायचं, शिक्षणाच्या वाटेवर ती असताना तिचा विचार फक्त शिक्षणाचा, कॉलेजमध्ये जायचं, कॉलेजमधून घरी यायचं. फक्त काय ही मुलगी आहे, कॉलेज म्हटलं तर 11वीची मुलगी आणि 11वीची मुलगी ही अल्पवयीन. जशी कॉलेजमधून घरी येत होती तसेच या तरुणानं या मुलीचा हात धरला आणि त्यासोबत अश्लील बोलणं केलं. तुम्ही सांगा, या विद्यार्थिनीचं काहीच दोष नसताना जर असे मूर्ख लोक जर विद्यार्थिनीला छेडछाड करत असेल किंवा असे मूर्ख बुद्धीचे लोक जर एखाद्या तरुणीला विनाकारण त्रास देत असेल तर तुम्ही सांगा, अशा मुलांना किंवा अशा लोकांना खरंच जनतेनं काय म्हणजे पोलिसांनाच नाही तर जनतेने चोप दिला पाहिजे नाही का? जरूर कॉमेंटमध्ये सांगा. आणि येथील लोकांनी, येथील पब्लिकनी या व्यक्तीला म्हणजे चांगलाच चोप दिलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या व्यक्तीनं जो काही अपराध केला, खरंच या व्यक्तीला त्याच्या अपराधानुसार ही जी काही सजा आहे त्याला भेटली, त्याला अर्धनग्न करून त्याला चांगला चोप दिला, तर हे खरोखर योग्य आहे की नाही? आणि हा व्हिडिओ खूप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, कारण त्याचं कारण प्रत्येकजण हा व्हिडिओ सोशल मीडियावर सेंड करत आहे, पाठवत आहे. त्याचं कारण असं भविष्यात कधी कोणासोबत होऊ नये. आज भावांनो ताईंनो तुम्हाला सांगतो, प्रत्येकाच्या घरी विद्यार्थिनी म्हणजे मुलगी आहे, प्रत्येक मुलगी ही विद्यार्थिनी आहे आणि प्रत्येकजण या व्हिडिओला बघितलंच पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतं या संदर्भात जरूर कमेंटमध्ये सांगा आणि भेटूया नंतरच्या नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या.
आणि जाताना एवढं सांगतो की भावांनो ताईंनो, तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, एवढीच तुम्हाला विनंती. कारण तुमच्या सबस्क्राईबमुळं मला अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करण्यास एक नवीन चालना भेटेल, नवीन प्रोत्साहन भेटेल. तर तुम्ही सर्वसामान्य मोठे व्हिडिओ तर सबस्क्राईब कराल तर तुम्हाला एवढी छोटीशी रिक्वेस्ट आहे की एक छोटा यूट्यूबर आहे आणि तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, ही तुम्हाला विनंती. यानंतरच्या नवीन व्हिडिओसोबत.